बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग सहावर मुंधडा पेट्रोल पंपाजवळ दोन ट्रकामध्ये समोरासमोर धडक होऊन अपघात झाल्याची घटना अकरा जून रोजी सकाळच्या दरम्यान घडली. यामध्ये ट्रक चालक आणि वाहक गंभीररित्या जखमी झाले आहेत. समीर पठाण आणि फिरोज खान, राहणार आग्रा, मध्य प्रदेश असे जखमींची नावे असून त्यांना उपचारार्थ हलविण्यात आले आहे. प्राप्त माहितीनुसार ट्रक क्रमांक आर जे सी डी पाच दोन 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 हा मलकापूरकडून खामगावकडे जात असताना ट्रक क्रमांक एच एच बी एच नऊ एक सात एक हा ट्रक खामगाववरून मलकापूरकडे जात असताना दोघात भीषण अपघात झाला. या अपघातात ट्रकने पेट घेतला. यामध्ये ट्रक क्रमांक आर जे सी डी पाच दोन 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 ट्रकचे चालक आणि वाहक दोन्ही गंभीररित्या जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच नांदुरा पोलीस घटनास्थळी पोहोचून अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. नांदुरा आणि खामगाव येथील अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाल्यानंतर आग विझविण्यास यश आले. तर ओम साई फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी जखमींना बाहेर काढून येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचाराकरिता दाखल केले. मात्र यातील चालकाची तब्येत गंभीर असल्याने त्यावर प्राथमिक उपचार करून रुग्णवाहिकेने पुढील उपचाराकरिता अकोला येथे हलविण्यात आले आहे. घटनेचा पुढील तपास नांदुरा पोलीस करीत आहेत. पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, नांदुरा.